मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत लोकचळवळ उभी करण्यासाठी जिल्हास्तरावर कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. दिनांक 3 सप्टेंबर रोजी ठाण्यातील बीजे हायस्कूल सभागृह टेंभीनाका इथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान या शासनाच्या महत्त्वाकांक्षी उपक्रमांतर्गत जिल्हास्तर कार्यशाळेचं आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेत जिल्हा परिषदेबरोबरच जिल्ह्यातील सर्व विभागांचे प्रतिनिधी, अधिकारी आणि पदाधिकारी उपस्थित राहून अभियानाचे उद्दिष्ट, भूमिका, जबाबदाऱ्या यावर सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं. या कार्यशाळेच्या माध्यमातून ग्रामविकासाला गती देऊन प्रत्येक गावात शाश्वत विकास साधण्यावर भर देण्यात आला. ग्रामपंचायतींनी PM आवास, जलसंधारण आणि महसुलाशी संबंधित काम वेळेत करावं, समन्वय ठेवावा. तसंच ग्रामपंचायतींना अभियानात पात्र होण्यासाठी गटविकास अधिकारी आणि ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन ग्रामस्थांना योजनांची अचूक माहिती द्यावी. या कार्यशाळेत मनरेगा अंतर्गत घरकुल, पशुवैद्यकीय दवाखाने, सार्वजनिक मालमत्ता यांच्या नोंदी आणि सुस्थितीत असल्याची दक्षता घेण्याबाबत सूचना दिल्या. महिला बचत गट, बांबू लागवड उपक्रम तसंच त्यासाठी बाजारपेठ उभारणी, आरोग्य आणि पायाभूत सुविधांसाठी मिशन कायाकल्पांतर्गत योजना प्रभावीपणे राबवावे, सौर दिवे, ई लायब्ररी सारखे जिल्ह्यात नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यासाठी जिल्हा परिषदेनं पुढाकार घ्यावा. तसंच सर्व ग्रामपंचायतींना मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानात सहभागी होण्यासाठी पुढाकार घ्यावा, असं आवाहन जिल्हाधिकारी डॉ. कृष्णा पांचाळ यांनी दिले. मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन गोगे यांनी ग्रामविकासाची खरी ताकद लोकसहभागात असल्याचं सांगून प्रत्येक ग्रामपंचायतीनं स्वनिधी, जलसमृद्धी, घरकुल, पशुवैद्यकीय दवाखाने, सार्वजनिक मालमत्ता, उपजीविका योजनेसारख्या उपक्रमांवर ठोस कामकाज करावं असं आवाहन केलं. त्यांनी स्वामित्व योजना, मिशन कायाकल्प, आरोग्य सुधारणा आणि नाविन्यपूर्ण उपक्रमांची अंमलबजावणी करून ग्रामपंचायतींनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानात जल्लोषानं सहभागी व्हावं अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.